अ, जय हिंद. मी ब्रिगेडियर Hemant Mahajan. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय आहे Pakistan दोन हजार पंचवीस मध्ये. आपल्याला आठवत असेल की मी ऑपरेशन सिंदूर हे पुस्तक लिहिलं होतं आणि या पुस्तकामध्ये पाकिस्तानवरती एक पूर्ण प्रकरण लिहिलं गेलेलं आहे की पाकिस्तानला भारताने एका थ्री फ्रंट युद्धामध्ये कसं गुंतवलं आहे, याच्याविषयी मी आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात हे पुस्तक आत्ताच प्रकाशित झालं होतं. आता त्या पुस्तकात जे लिहिलेलं आहे त्याच आधारे आणि त्याच्या पुढे आता काय घडतं आहे, कारण दोन हजार पंचवीस संपलेलं आहे, याच्यावरती आपण आज विश्लेषण करू. दोन हजार पंचवीस म्हटलं तर Pakistan करता एक अतिशय हिंसक हिंसक असं वर्ष राहिलं. पाकिस्तानी सैन्याच्या खूप कॅज्युलिटीज झाल्या. एक साऊथ एशिया टेररिझम पोर्टल नावाचा वेबसाईट आहे जो आकडेवारी जाहीर करतो की किती लोक पाकिस्तानमध्ये मारले गेले किंवा भारतात किंवा बांगलादेशमध्ये. आणि त्यांच्या आकडेवारी आपण जर बघितलं तर आपल्याला असं दिसतं की जानेवारी दोन हजार जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तर डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पाकिस्तानमध्ये एक हजार सत्तर हिंसक दहशतवादी घटना घडल्या, ज्यामध्ये तीन हजार नऊशे सदुसष्ट लोक मारले गेले, ज्यामध्ये पाकिस्तानी सैन्याचे बाराशे होते, नागरिक सातशेच्याहून जास्त होते आणि इतर म्हणजे ज्याला बंडखोर म्हणायचं किंवा Pakistan त्यांना दहशतवादी म्हणतं ते तीन हजार होते. आणि आपण बघितलं तर दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये ही आकडेवारी जी आहे ही डबल झालेली होती. म्हणजे केवळ आकडेवारीच्या म्हणजे द्वारे आपण जर विश्लेषण केलं तर पाकिस्तानमध्ये जो हिंसाचार आहे हा प्रचंड वाढलेला आहे. आणि आता पाकिस्तानला तिन्ही बाजूनी थ्री फ्रंट War हे लढावं लागतं आहे. सर्वात पहिले जो हिंसक घटना घडतात त्या घडतात खैबर पख्तूनख्वा किंवा नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स, पाकिस्तानचा तो भाग जो अफगाणिस्तानला लागलेला आहे. तिथे तेहरीक तालिबान नावाची संस्था आहे, त्यांची इच्छा आहे की खैबर पख्तूनख्वाचा जो पाकिस्तानचा भाग आहे तो अफगाणिस्तानमध्ये सामील व्हावा, कारण दोन्ही बाजूला अफगा दोन्ही बाजूला पठाण लोक राहतात आणि त्यांनी एकत्र येणं हे गरजेचं आहे. आणि आपण काय बघतो तर तेहरीक तालिबान Pakistan मोठ्या प्रमाणात पाकिस्तानी सैन्यावरती हल्ले करतं आणि पाकिस्तानी सैन्याची त्यांच्यावरती जमिनीवरून हल्ला करण्याची हिंमत नाही. ते आकाशातून म्हणजे हेलिकॉप्टर गनशिपच्या मदतीने हल्ला करतात किंवा ड्रोन्सच्या मदतीने हल्ला करतात किंवा एअरफोर्सच्या मदतीने हल्ला करतात, परंतु ग्राउंड ऑपरेशन तेहरीक तालिबान पाकिस्तानच्या विरोधात करण्याची त्यांची जी हिंमत आहे ती अजिबात नाही. आणि आपण जर नुसती आकडेवारी बघितली तर मी आपल्याला सांगतो.
की साऊथ एशिया टेररिझम पोर्टलची एक आकडेवारी आहे, परंतु ती पुष्कळच कमी आहे. जी माहिती आपल्या समोर येते त्यामध्ये असं दिसत आहे की जवळजवळ तीन हजारहून जास्त पाकिस्तानी सैनिक मागच्या वर्षभरात पाकिस्तानमध्ये मारले गेले आहेत. जे नागरिक मारले गेले ते नऊशेच्या आसपास आहे. जे बंडखोर किंवा बलुची म्हणा किंवा खैबर पख्तूनख्वातले लोक म्हणा, ते जवळजवळ दोन हजार दोनशेच्या आसपास आहे. आणि सगळ्यांची मिळून जी टोटल आहे ही सहा हजार सहा हजारहून सुद्धा जास्त आहे. आणि हे ज्या या ज्या बंडखोरांचे जे डावपेच आहे हे अतिशय वेगळ्या प्रकारचे आहेत. ते सध्या खैबर पख्तूनख्वामध्ये I E D म्हणजे इम्प्रोव्हाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हाइस याचा वापर करतात, ज्यामुळे पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात पाकिस्तानचं नुकसान होतं. याच्याशिवाय असे पण रिपोर्ट आहेत की हे बंडखोर ड्रोन्सचा वापर करतात पाकिस्तानवरती लक्ष ठेवण्याकरता, यामुळे पाकिस्तानचं जे आहे ते अतिशय मोठं नुकसान होतं. याच्याशिवाय आपण जर बघितलं तर पाकिस्तानचा जो आतला भाग आहे बलुचिस्तान, आणि आपण पाकिस्तानचा जर नकाशा बघितला असेल तर पाकिस्तानच्या मधून सीपेक नावाचा कॉरिडॉर जातो, ज्याला चायना Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर असं म्हटलं जातं. एक साडेचार हजार किलोमीटरचा हा कॉरिडॉर आहे आणि हा ग्वादार बंदरातून सुरू होतो, पाकिस्तानच्या वेगवेगळ्या भागातून जातो आणि शेवटी शिनजियांग प्रांतामध्ये तो चीनमध्ये प्रवेश करतो. परंतु या रस्त्यावरची जो ट्रॅफिक आहे अगदी पूर्णपणे थांबलेली आहे. या रस्त्याचं रक्षण करण्याकरता Pakistan जवळजवळ दोन ते तीन डिव्हिजन एवढं सैन्य तिथे खर्च करतं, तरी पण या रस्त्यावरून जाणं असुरक्षित मानलं जातं. तिथे असलेल्या चीनी नागरिकांवरती अनेक वेळा हल्ला होतो आणि चीननी तिथे जे पन्नास साठ अब्ज डॉलर्सची जी तिथे गुंतवणूक केली आहे ती जवळजवळ वाया गेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे पाकिस्तानच्या आत बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार हा सुरू आहे. याच्याशिवाय सिंधमध्ये सुद्धा आंदोलनं सुरू असतात, मात्र अर्थात तिथे जो हिंसाचार बलुचिस्तानमध्ये होतोय तसं नाहीये. आणि याच्याशिवाय आपण जर बघितलं तर पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरचा जो भाग आहे तिथले लोक आता दहशतवादामध्ये सामील व्हायला तयार नाहीयेत. आणि याच पार्श्वभूमीवरती पाकिस्तानचे जे सेना प्रमुख आहेत आसिफ मुनीर, ते मात्र गप्पा मारण्यात गुंतलेले आहेत. ते मात्र डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर जेवण खाण्यामध्ये गुंतलेले आहेत आणि त्यांना वाटतं की डोनाल्ड ट्रम्पच्या बरोबर मी जर प्लॅटफॉर्म शेअर केला तर मला फार मोठं महत्व मिळेल. त्यांना डोनाल्ड ट्रम्प नुसते खेळवत आहेत आणि त्याचा प्रॅक्टिकली उपयोग हा पाकिस्तानला काहीही फारसा नाही. जसं तुम्हाला एक एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर गेल्या काही महिन्यामध्ये जेव्हापासून डोनाल्ड ट्रम्प आणि मुनीर यांचं एकमेकाशी बोलणं सुरू झालं तर पाकिस्तानला नेमका काय फायदा झाला, तर जवळजवळ काहीच नाही. फक्त पाकिस्तानची एफ सिक्स्टीन नावाची जी विमानं आहेत, जी अमेरिकेने दिलेली आहेत, त्यांना रिपेअर करण्याकरता किंवा त्यांना अपग्रेड करण्याकरता एक पाचशे साठ सहाशे मिलियन डॉलर्स एवढं कर्ज मिळणार आहे, अशा प्रकारची घोषणा झाली आहे. मात्र लक्षात ठेवावं की पाकिस्तानचं सैन्य सध्या खूप ठिकाणी पसरलेलं आहे. पाकिस्ताननी सौदी अरेबियाशी करार केला आहे, त्याच्यामुळे सौदी अरेबियाचे जे सुरक्षा धोके आहेत त्या, त्याकरता पाकिस्तानला पण तिथे जावं लागतं. आणि आता जवळजवळ Pakistan तीन ते चार हजार सैन्य हे सौदी अरेबियात आहे. याच्याशिवाय सौदी अरेबियावरती येमेनच्या बाजूने हल्ले होतात, तर ते येमेन सीमेवरती आहे. त्याच्यामुळे Pakistan सैन्याला काही वेळा नुकसानाला सुद्धा सामोरं जावं लागतं. याच्याशिवाय सध्या पाकिस्तानचं काही सैन्य हे युएई मध्ये सुद्धा असतं आणि तिथे सुद्धा पाकिस्तानला त्रास होतो आहे, कारण युएई आणि सौदी अरेबिया यांच्यामध्येच भांडण सुरू झालेलं आहे. तर म्हणजे थोडक्यात खैबर पख्तूनख्वामध्ये हिंसाचार सुरू आहे, बलुचिस्तानमध्ये हिंसाचार सुरू आहे. दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये पाकिस्तानमधल्या मृत्यू मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या ही जवळजवळ दुप्पट झालेली आहे. Pakistan सैन्यावरती मोठ्या प्रमाणात हा हल्ले होत आहेत आणि Pakistan आता थ्री फ्रंट War लढतो आहे. पश्चिम म्हणजे आघाडीवरती त्याचं अफगाणिस्तानशी लढाई सुरू आहे, पूर्व आघाडीवरती त्याला भारताशी लढावं लागतं आहे आणि अंतर्गत आघाडीमध्ये बलुचिस्तानमध्ये फुटीरतावाद आता हा केवळ डोंगराळ भागापुरता मर्यादित नाही, तर हा आता शहरांमध्ये सुद्धा पसरतो आहे. तर दोन हजार पंचवीसची ही हालात होती. पाकिस्तानला वाटतं की जागतिक लेव्हलला आपलं महत्व वाढावं, परंतु तसं काही होताना दिसत नाहीये. तर दोन हजार सव्वीस मध्ये काय होईल? पाकिस्तानची जी अर्थव्यवस्था आहे अत्यंत खराब अवस्थेमध्ये आहे. Pakistan म्हणतं आहे की आता आम्हाला I am एफच्या कर्जाची गरज पडणार नाही, परंतु तशी काही लक्षणं दिसत नाहीये. आणि ज्या कायमच्या मोहिमा चाललेल्या आहेत पाकिस्तानी सैन्याच्या आणि जे त्यांच्यावरती सारखे जे हल्ले होत आहेत, तर त्याच्यामुळे पाकिस्तानी सैनिकांचं मनोबल टिकावून ठेवणं हे मोठं आव्हान लष्करी नेतृत्वापुढे आहे. आणि याच्याशिवाय Pakistan म्हणतंय की आम्ही गाझामध्ये पीस किपिंग फोर्स करता सैनिक पाठवू, परंतु असं दिसतं आहे की इस्रायल त्याकरता तयार नाहीये. Pakistan जो येमेनवरती मध्ये अडकला आहे तो त्यांचा एक अजून एक मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे थोडक्यामध्ये पाकिस्तानची जी रणनीती आहे की डोनाल्ड ट्रम्पची मैत्री करायची, त्याचा त्यांना काहीच फायदा झाला नाहीये. सौदी अरेबियाच्या बरोबर ते त्यांना लष्करी मदत पुरवतायत, त्याचा त्यांना काहीच फायदा झालेला नाहीये. उलट तिथे तिथे त्यांना कॅज्युअलिटीज पुष्कळशा फेस कराव्या लागतात. त्यांचे जे बाहेर बाहेर सैनिक फिरतायत तर त्याच्यामुळे पाकिस्तानच्या संख्येवरती मोठा सैन्यावरती मोठा ताण पडतो. तर त्याच्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये त्यांचं लक्ष असायला पाहिजे होतं बलुचिस्तानवरती, म्हणजे जे म्हणजे जी देशाच्या आतली आव्हानं आहे, परंतु त्याच्यावरती लक्ष ठेवायच्या ऐवजी Pakistan जे आहे ते बाहेरच जाण्याचा प्रयत्न करतो आहे. तर त्याच्यामुळे असा आपल्याला एक विश्लेषण करता येईल की येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानमधला जो हिंसाचार आहे हा अजून वाढेल, ज्यामुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था जी आहे अजून खराब होईल. थोडक्यात सांगायचं म्हणजे Pakistan एक शेती करणारा देश आहे. असं असून सुद्धा पाकिस्तानला शेतीमधले जे दोन महत्वाची पिकं असतात, एक तर आहे गहू आणि दुसरा आहे तांदूळ, हा त्यांना त्यांना आयात करावा लागतो. तिथे जे होतं ते त्यांना पुरत नाही. तर त्याच्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये पाकिस्तानची जी आर्थिक परिस्थिती आहे ही अजून सुद्धा खराब होणार आहे. आणि असं असताना Pakistan उलटी सुलटी कामं करणं थांबवेल का? तर त्याचं उत्तर आहे नाही. कारण त्यांना अनेक, जसं मी माझ्या पुस्तकात म्हटलं होतं ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचा वापर चीन एक प्रॉक्सी म्हणून करतो. चीन त्यांना थोडीफार मदत देत राहील, थोडीफार शस्त्र देत राहील. अनेक राष्ट्र पाकिस्तानला आर्थिक मदत करतील, त्यामुळे त्यांचं डोकं पाण्याखालती जाणार नाही. परंतु जोपर्यंत Pakistan पूर्ण लक्ष त्यांच्या आतल्या प्रॉब्लेम्सवरती फोकस करत नाही तोपर्यंत Pakistan हे जे हिंसाचार चाललेला आहे त्यामधून कधीच बाहेर पडू शकणार नाही. तर म्हणजे तसं म्हटलं तर भारताकरता ही एक अतिशय चांगली बाब आहे की Pakistan एका दलदलीमध्ये फसत आहे, Pakistan एका चक्रव्यूहामध्ये फसत आहे, पाकिस्तानी सैन्याच्या ज्या कॅज्युअलिटीज आहेत त्या वाढता आहेत, त्यांचा देश अजून जास्त कर्जबाजारी होतो आहे. असं असून सुद्धा Pakistan मात्र भारताशी शत्रुत्व करण्यामध्येच गुंतलेला आहे आणि आता तो बांगलादेशला सुद्धा मदत करायचा प्रयत्न करतो आहे. तर म्हणजे येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानची परिस्थिती अजून बिकट होईल, मग ती सैन्याच्या लेवलला असो की आर्थिक लेवलला. परंतु Pakistan जे आहे, जे, जे भारताविरुद्ध त्यांचं जे युद्ध आहे ते चालूच ठेवेल आणि त्याकरता भारताला Pakistan आणि चीनच्या बरोबर एका लंब्या लढाईकरता कायमचं तयारच राहावं लागेल. मी इथेच थांबतो. जय हिंद.